काय पारनेरची अवस्था बघा. आज या ठिकाणी समोरचा उमेदवार जाहीर सभेतून जे आपल्या संरक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा करणार नाही अशी पोलीस, आणि त्या पोलिसांचा बाप हा समोरचा उमेदवार आत्ताच निवडून यायच्या अगोदर काढत असेल, आणि चुकून जर तो निवडून आला तर तुमचा काढायला बाप काढायला सुद्धा तो माग पुढे बघणार नाही, ह्याचा विचार करा. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक तुतारीचा उमेदवार आहे, तो बहुरंगी आहे, आणि तुमच्या विरोधात जो तुतारीचा उमेदवार आहे तो बहुरूपी आहे. पावला पावलाला रूप बदलतो, पावला पावला. आणि असला बहुरूपी आहे की कधी कुठं कसं रूप बदलील आणि कुठं बदलायचंय, कुठं पोत्यावर बसून दाढी करायची, कुठं मंदिरात झोपायचं, कुठं व्यवस्थित झोपल्याचं दाखवायचं आणि कुठं आता नेमका असला बहुरूपी आपल्या जिल्ह्याचा विकास करणारा का अहिल्यानगरचा, त्याला पारनेरचं वाटोळ केलं. लोक अगोदरच पारनेरला जाऊन आले, सुजयभाऊ अगोदरच पारनेरला जाऊन आले, ते खरं आहे, पण आम्हीच उभं केलेलं पाप आहे. एकोणीसला आम्ही म्हणत होतो, पण त्यावेळेस आमच्या आदरणीय त्यावेळेसच्या नेत्यांना लक्षात येत नव्हतं. आता तर एक नवीन बातमी आहे. आदरणीय पवार साहेबांनी मुलाखतीमध्ये सांगितलं की आता छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत राज्यस्तरीय, लवकरच या घटक पक्षांना आता राष्ट्रीय पक्षात विलीन व्हावं लागेल. आजपर्यंत आदरणीय शरद पवारांची ख्याती अशी आहे की पुढे जे होणार आहे ते अगोदरच सांगतात. फक्त फरक आहे, नेमकं जे सांगितलेलं असते त्याच्या उलट करतात. आता कुठल्या राष्ट्रीय पक्षात जातील हे काही त्यांनी सांगितलेलं. त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठ्यानं जाणार, उबाठा उबाठ्यानं जाणार.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की आपण या मुलाखतीतून काय घ्यायचं, तर त्यांनी उमेदवार जो उभा केलाय त्याला मत देऊन आपलं मत वाया घालायचं नाही, सुजय दादांनाच आपलं मत द्यायचं, एवढं कळतंय. आणि आजच्या त्या मुलाखतीतून एक लक्षात आलं की कितीही प्रयत्न केला तुतारी काही ह्या राज्यात वाजत नाही. त्या नैराश्येतूनच आता, याच्या अगोदरही त्यांचा इतिहास आहे, हेच काँग्रेसकडून काँग्रेसमध्ये विलीन झालेले. तुमच्यावर सुजय म्हणून आणि माझ्यावर धनंजय म्हणून त्यांचा राग स्वाभाविक असेलच. आमचे तर राग आमच्यावर एवढा आहे की आमची जातच काढली म्हणजे खालच्या जातीचे. तुम्ही सगळ्यांना ऐकलं असेल. एवढ्या उत्तुंग महामाणसाला महान जर आम्ही खालच्या जातीचे हे दाखवावं लागत असतील तर लहान कोण झालं, कोण झालं लहान, याचा विचार करा. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण असंख्य कामं केली, त्याची नोंद या अहिल्यानगर मधल्या या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसानं तर घेतली असेलच, पण माझ्यासाठी सुद्धा तुम्ही एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे सुजय दादा, ते म्हणजे नगरचा राहिलेला ब्रिज. तर मग येणं जाणं बीड मुंबई गाडीनच असते आणि ते नगर मार्गे असते. माझा स्वार्थ, ते पुलाचं कामही वेळेत केलेलं आहे. म्हणून आपल्याला सांगतोय की कुणी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार येणाऱ्या काळात करेल, कुठल्याही प्रचाराला बळी पडू नका. तुमच्या मनामध्ये जर राष्ट्र अभिमान असेल, तुमच्या शरीरात हृदय असेल आणि त्या हृदयाला जर संवेदना असतील आणि त्या संवेदनेमध्ये देश अभिमान असेल तर या देश अभिमानासाठी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे आणि तुझ्या दादांना आपल्याला दुसऱ्यांदा खासदार म्हणून इथलं मोदी साहेबांच्या मागे पाठवायचं. नाही तर काही खरं नाही साहेब या देशात, काही खरं नाही. आणि हे असले बहुरूपी जे स्वतःच्या मतदारसंघात वाटोळं करून आलेत, आता इथं येऊन तुमचं सगळ्यांचं वाटोळं करायचं ह्यांचा प्रयत्न, स्वतःची संघटना आणि स्वतः स्वतःला लोकनेता म्हणून घेतो.
पण मला आज सुजय दादांनी या ठिकाणी सांगितलं की या राहुरीमध्ये कृषी मंत्री झाल्यानंतर मी पहिल्यांदाच आलो. खरं तर याच्या अगोदर येणार होतो, ज्यावेळेस नामदार आदरणीय राधाकिशन विखे पाटील साहेबांना या महात्मा फुले कृषी विद्यापीठाची डॉक्टरेट ज्या दिवशी मिळणार होती त्या दिवशी, पण दुर्दैवाने त्या कार्यक्रमाला हजर राहता आलं नाही. कदाचित आपल्या विजयामध्ये मला साखरीचा वाटा उचलायचा असेल, हे नियतीने ठरवलं असेल, म्हणून आज या ठिकाणी आपल्या समोर आहे. पण तुम्ही जर मुद्दा मांडला, ही वस्तुस्थिती आहे की अनेक वर्षापासून या भागातल्या असंख्य शेतकऱ्यांनी जमीन दिली आणि हे महात्मा फुले कृषी राहुरीचं कृषी विद्यापीठ उभं राहिलं. आज अभिमान वाटतो सांगायला की या महाराष्ट्रातले चार कृषी विद्यापीठ आहेत, चारीला चारी कृषी विद्यापीठ जगाच्या पातळीवरती फार उंचीवर आहेत. त्याच्यात पहिल्या क्रमांकाला हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं आहे. मग संशोधनात असो, शेतकऱ्यात असो, पण तुम्ही मागणी केली आहे की राहुरी कृषी विद्यापीठामध्ये M P S C, U P S C, M P S C याच्यासाठी एक स्टडी सेंटर असावं. त्या स्टडी सेंटर सहित मुलांना आणि मुलींना राहायचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं वसतिगृह सुद्धा येणाऱ्या जून महिन्यात मंजूर करून द्यायचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. या भागातल्या काही शेतकऱ्यांच्या जमीन गेल्यानंतर प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न झाले, मी स्वतः एक बैठक घेतली.